बोट दाखव, बोट दाखवून घ्या.
हा बघा, आम्ही आहे ना आज विधानसभा दोन हजार चोवीस, आज विधानसभा दोन हजार चोवीस आज वीस तारीख आहे, वीस तारीख आहे. आज आम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या ठिकाणी बघा, सर्व आम्ही अ, सर्वांनी आणि एकत्र आलेले मित्र आणि सर्व परिवार आणि मित्रांनी आहे ना या ठिकाणी आहे ना मतदानाचा हक्क बजावलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे घटना दिलेली आहे, त्यांनी जो हक्क दिलेले आहे, त्या हक्क आम्ही आज मतदानाचा हक्क बजावून आलेले आहे या ठिकाणी. आणि प्रत्येकाने जे आम्ही काय बघा मतदान केलेले आहे, पण आज लोक आहे ना पैशाची आहे ना करोडो रुपये उधळपट्टी झाली. कोणी प- पाच हजार घेतले, कोणी चार हजार घेतले, पण आम्ही जे आमचा जो परिवार आहे शुद्ध आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ आहे. एक रुपया पण न घेता आम्ही मतदान केलेले आहे. लोक बघा आज पाचशे रुपये पाचशे रुपये असतील किंवा हजार रुपयेसाठी ते विकलेले आहेत, आज पाच वर्षासाठी विकलेले आहेत. तरी आम्ही को- कोणाचंही एक रुपया घेतला नाही, आम्ही काय कोणाचे विकलेले नाही. तरी तुम्ही आहे ना प्रत्येकाने मतदान करते पा पाचशे रुपयासाठी का दोन हजारासाठी स्वतःला विकू नका, प्रामाणिकपणानं मतदान करा. बघा, नवीन घडामोडीसाठी आहे ना एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनल लाईक करत जा आणि शेअर करत जावा. आणि हे तुम्ही आहे ना परत परत सांगतो, तुम्ही स्वतःला विकू नका.